उमरगा लोहारा विधानसभेचे सातलिंग स्वामींची मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्याशी भेट. मराठा फॅक्टर विधानसभा निवडणुकीत कितपत परिणामकारक ठरणार? भेटीदरम्यान सातलिंग स्वामींनी मनोज जरांगेंना नेमकी कशाची फाईल दिली? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरगा लोहारा विधानसभेचे सातलिंग स्वामी आणि तुळजापूर मतदारसंघाचे शरद पवार यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे दिनांक एकोणावीस ऑगस्टला भेट घेतली आहे. दरम्यान उमरगा लोहारा विधानसभा आणि तुळजापूर विधानसभा बाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं सूत्रांकडून माहिती प्राप्त होत आहे. यावेळी सातलिंग स्वामींनी मनोज जरांगे यांना काही फाईल देत चर्चा करताना दिसून येत आहेत. नेमकं ही फाईल कशाची आहे हा आता मतदारसंघात चर्चेचा विषय बनलाय. यावेळी सातलिंग स्वामी यांच्यासह संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शरद पवार, उमरगा तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, महादेव माने, ओमकार गायकवाड, विजय स्वामी, ज्ञानेश्वर कांबळे, दिनेश पाटील, समाधान सराडे समाधान सरडे, आतिश गाटे, महादेव मगर, औदुंबर क्षीरसागर, हरिदास पवार, मंजुताई क्षीरसागर, दीपालीताई मगर आदी मान्यवर उपस्थित असल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, एनटीव्ही न्यूज मराठी, उमरगा, धाराशिव.